नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी अर्णवच्या घरी होळीच्या कार्यक्रमासाठी आलेली असते. तेव्हा ईश्वरी अर्णवला हॅपी होली विश करते, पण मात्र अर्णव एकही शब्द बोलत नाही, तो शांतच असतो. तर ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर ईश्वरी इकडे अंजलीकडे येते आणि अंजली ईश्वरीला प्रेमाने मिठी मारत म्हणते की तुला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. ईश्वरीसुद्धा खूप खुश असते आणि अंजलीसुद्धा. त्याच्यानंतर ईश्वरी आजीकडे येते आणि त्यांना म्हणते की आजी तुम्हाला सुद्धा रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजीसुद्धा ईश्वरीला शुभेच्छा देतात. आता त्याच्यानंतर ईश्वरी आजीचा नमस्कार करते. इकडे ते सगळं लावण्या आणि अर्णव दोघेही पाहत असतात, पण मात्र लावण्या तर खूपच डोळे मोठे करत असते. मग त्याच्यानंतर आजी ईश्वरीला कलर लावते. नम्रता आजीला म्हणते की आजी तुम्हाला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मग त्याच्यानंतर त्यासुद्धा एकमेकींना शुभेच्छा देतात. मग त्यानंतर अंजली नम्रताला म्हणते की तू अशी नुसती का उभी आहेस? आणि अंजली लगेच आकाशला आवाज देते. आकाश नाचत असतो आणि तो मागे वळून नम्रताला पाहतो, तर तो प्रेमाने तिच्याकडे पाहतच राहतो. आणि आता नम्रता सुद्धा आकाशकडे प्रेमाने पाहत असते. नम्रताला पाहता आकाशचा तर खूपच आनंद होतो. आकाश इकडे नम्रताकडे येतो आणि अंजली म्हणते की ही बघ अशीच राहिली, घेऊन जा हिला. तर मग आकाश आणि नम्रता दोघेही तिकडनं निघून जातात. इकडे ईश्वरी आता आजीला म्हणते की आजी मी सरांना विश करून येते. ईश्वरी आता कलरचं ताट घेते आणि त्याच्यानंतर अर्णवकडे येते. ईश्वरी अर्णवला म्हणते की सर हे काय, तुम्ही अजून रंगच खेळला नाही आहात. कसं आहे माहिती का सर, माणसाने रंगामध्ये एवढं बुडालं पाहिजे ना की आपल्या आईबाबांनी सुद्धा आपल्याला ओळखता नाही आलं पाहिजे. मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला कलर लावू लागते, तर अर्णव लगेच ईश्वरीचा हात पकडतो. लावण्यासुद्धा तिथेच असते आणि लावण्यासुद्धा शांतपणे ती सगळी गंमत पाहत असते. अर्णव ईश्वरीचा हात झटकून लावतो आणि एकही शब्द काही न बोलता लगेच तिकडनं निघून जातो. लावण्याला तर हे सगळं पाहता खूपच हसू येत असतं. आजी आणि अंजली यांनी सुद्धा ते सगळं प्रकार पाहिलेला असतो. ईश्वरी स्वतःशीच म्हणते की काय खडूस माणूस आहे हा, रंग लावून घ्यायला सुद्धा हा नाटक करतो. त्याच्यानंतर आजी इकडे अंजलीला म्हणते पण बरं झालं ना ही आली. त्यानंतर इकडे दुसरीकडे वल्लरी लावण्याकडे येते आणि तिला म्हणते की लावण्य हे असं नुसतं बघून ना काहीच नाही होणार, हिच्या बाबतीमध्ये आपल्याला ठोस काहीतरी करायला हवं, नाहीतर ती होईल मिसेस अर्णव राजे शिर्के आणि तू बसशील तिच्या लग्नामध्ये बुंदीचे लाडू वाटत. अगं लावण्य कर काहीतरी. आणि मग त्याच्यानंतर लावण्यासुद्धा चिडून उठलेली असते आणि काहीतरी करायचं म्हणून लावण्यासुद्धा विचार करू लागते. आणि मग त्याच्यानंतर लावण्य भयंकर चिडते आणि लगेच तिकडनं निघून जाते. ते पाहता वल्लरी लगेच स्वतःशी विचार करत म्हणते चला आता आपला तीर निशाण्यावरती लागलाच. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आकाश आणि नम्रता चाललेले असताना आकाश आता चालता चालता रंग आपल्या हातात घेतो आणि इकडे नम्रताला म्हणतो मला वाटलं नव्हतं तू येशील म्हणून.
तर मग नम्रता म्हणते, ती ईश्वरी येणार होती ना इकडे म्हणून आले. आकाश म्हणत असतो, अच्छा म्हणजे ईशू येणार होती म्हणून तू आली, तुझी इच्छा नव्हती का? तर मग आता नम्रताला काय बोलावं काहीच समजत नाही. नम्रता सांगत असते तसं नाही. आकाश आता नम्रताला घोळात घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर मग नम्रता काही न बोलता आकाशला हॅपी होली म्हणते. ते पाहता आकाश लगेच नम्रताच्या अंगावरती कलर फेकतो आणि तिलासुद्धा हॅपी होली विश करतो. मग त्याच्यानंतर आकाश म्हणतो की तू नाही लावणार का मला रंग? आणि नम्रता आकाशच्या हातामधला रंग घेते आणि त्याच्या गालाला रंग लावत त्याला हॅपी होली विश करते आणि लगेच तिकडनं निघून जाते. हे पाहता आता आकाश तर पूर्ण ढगातच गेलेला असतो की नम्रताने त्याला रंग लावला. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे लावण्या बाहेर येते आणि भयंकर रागराग करत असते. मग त्याच्यानंतर आता वल्लरी तेवढ्यात येते आणि विचारते, पार्किंगमध्ये येऊन असं काही होणार आहे का? तू ती ईश्वरी बघितली आहेस ना, सगळ्यांबरोबर किती छान उड्या मारतीयस ते. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच एक ड्रायव्हर येतो आणि तो वल्लरीला चाव्या देत म्हणतो की अर्णव सरांनी आम्हाला सुट्टी दिली आहे, त्याच्यामुळे या चाव्या तुमच्याकडे ठेवा. आणि ड्रायव्हर सांगत असतो की मॅडम त्या सफेद गाडीला थोडासा प्रॉब्लेम झालाय म्हणून ती गाडी चालवणं थोडंसं रिस्की आहे. अर्णव सरांना सांगा की ती उद्या गॅरेजला द्यावी लागेल. आणि त्या ड्रायव्हरचं बोलणं लावण्यासुद्धा ऐकतो. तो ड्रायव्हर तिकडनं निघून जातो, पण लावण्याच्या डोक्यामध्ये एक भारी आयडिया देऊन जातो. लावण्या चावी हातात घेत म्हणते की मामी आपल्याला खूपच चांगला चान्स मिळालाय, ही कार चालवणं रिस्की आहे आणि ही रिस्क आपण कोणाला तरी घ्यायला लावायची. वल्लरीला आता काही समजत नाही. लावण्या म्हणते नेमकं कोणाला रिस्क घ्यायला लावायची हे कळलं नाही का? तर मग आता वल्लरीला सगळं कळतं आणि तिला सुद्धा लावण्याचा हा प्लॅन पटतो. लावण्या चिडत स्वतःशी म्हणते की आजचा दिवस तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे ईश्वरी. त्यानंतर इकडे दुसरीकडे सगळेच खूप धमाल करत असतात. आकाश आणि नम्रता हे दोघेही नाचत असतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात अंजलीचं लक्ष राकेशवरती जातं आणि ती विचारते की राजेश कुठे गेले? पण आजी सांगत असते की असतील कुठेतरी. आता मग राकेशला पाहण्यासाठी अंजली लगेच तिकडनं निघून जाते आणि मामांना विचारते की तू यांना पाहिलंस का? तर मग मामा म्हणतात की नाही ग, बराच वेळ झाला, तसे मला सुद्धा जावे बापू कुठेच दिसले नाही. तर मग अंजली आता घाबरून गेलेली असते आणि विचार करत असते की हे नेमकं गेले कुठे? मामा म्हणतात की शोध म्हणजे सापडतील. त्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश घरामध्ये असतो आणि विचार करत असतो की माझ्या इंदोरी जिलेबीला एकटीला रंग आवड लावायला मला आवडलं असतं खरं तर, पण ही तर इथे गर्दीमध्ये रंगाचा बेरंग करायला आली आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी रंग खेळत असते. ऑफिसमधला स्टाफ तिला रंग लावण्यासाठी आलेला असतो. ते तिकडनं निघून जातात आणि ईश्वरीचं लक्ष तेवढ्यात राकेशकडे जातं आणि ईश्वरी लगेच राकेशला म्हणते की ओ भाऊ, इथे काय करताय? रंग खेळायचेत ना, मग तुम्ही इथे असे का उभे आहात? राकेश तर ईश्वरीकडे चेहराच करत नसतो. ईश्वरी राकेशच्या जवळ येऊ लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच ऑफिसमधला स्टाफ मुलं ते तिथे ईश्वरीकडे येतात आणि तिला रंग लावू लागतात. त्याच चपाट्यामध्ये राकेश आपल्या चेहऱ्याला रंग लावतो. त्याच्यानंतर डोक्याला रुमाल बांधतो आणि चेहऱ्यावरती गॉगल लावून ईश्वरी जेणेकरून त्याला ओळखणार नाही असा रेडी होतो.
मग त्याच्यानंतर ईश्वरीकडे येते आणि म्हणते की मी तुम्हाला रंग कुठे लावला. राकेश आपल्या हातामध्ये रंग घेतो, तो ईश्वरीच्या अंगावरती उधळतो आणि त्याच चपाट्यामध्ये तिकडनं लगेच निघून जातो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे लावण्याने तिचा माणूस बोलवून घेतलेला असतो आणि नेमकं काय काम करायचं, कसं काम करायचं सगळं काही त्याला समजावून सांगते. आता त्याला व्यवस्थितपणे नीट समजावून सांगितल्यानंतर तो तिकडनं निघून जातो आणि लावण्या स्वतःशीच म्हणते, फायनली गुड बाय ईश्वरी. आता इकडे वल्लरी स्वतःशीच म्हणते, जे काही करते ना ती हे सगळं लावण्या करतीये, मी तर बाबा काहीच नाही करत आहे. त्याच्यानंतर इकडे अंजली राजेशला म्हणजेच की राकेशला शोधत असते. अंजली राजेशला पाहत विचार करत म्हणत असते की कुठे राहिले हे राजेश, त्यांना मला ईश्वरीला भेटवायचं होतं आणि कुठे गायब झाले हे. त्याच्यानंतर आता तेवढ्यात लगेच राकेश तिथे ढोल वाजवत वाजवत येतो आणि मग राकेशचा अवतार पाहता अंजली हसत म्हणते, काय हो हे काय करून ठेवलंय तुम्ही. ईश्वरी सुद्धा तशीच बाजूला बसलेली असते आणि ती आता राकेशला पाहते, पण राकेशने तर पूर्ण चेहऱ्याला कलर लावून घेतलेला असतो. आणि आता ईश्वरी हळूहळू इकडे राकेशकडे येत असते. तिथे तर अंजली सुद्धा उभी असते आणि ती सुद्धा खूप खुश असते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी आल्यानंतर अंजली लगेच म्हणते की हे बघा ही ईश्वरी. राकेश इकडे ईश्वरीकडे पाहू लागतो, पण मात्र तेवढ्यात लगेच ऑफिसमधला स्टाफ आता एन्जॉय करत असतो आणि तो लगेच तिथे येतो आणि ईश्वरीला घेऊन जातो. ईश्वरीचं लक्ष तर राकेशकडे गेलेलंच नसतं. त्याच्यानंतर आता सगळे आतमध्ये असताना आता नम्रताला सारखे सारखे आत्याचे फोन येत असतात आणि ती आत्याला सांगत असते की आत्या आम्ही येतोच आहोत, तू काळजी नको करू. फोन ठेवून दिल्यानंतर नम्रता अंजलीकडे येते आणि तिला म्हणते की आत्याचे सारखे सारखे फोन येत आहेत, पण एक म्हणजे ईश्वरी तिकडनं गायब असते आणि अंजली सांगते की ईश्वरीचा सुद्धा फोन नाही लागत आहे. आजी म्हणते पण इतका वेळ कसा काय लागला ईश्वरीला, खरं तर आज सुट्टीचा दिवस आहे म्हटल्यानंतर कुठे ट्रॅफिक सुद्धा नसेल. नम्रता सांगत असते आणि त्याच्यात उशीर झाला म्हणून आत्या सुद्धा खूप चिडचिड करतीये. आकाश म्हणत असतो नम्रता टेन्शन नको घेऊ, ईश्वरी येईल, ती नाही आली ना तर मी स्वतः तिला शोधायला जाईल. आता इकडे ते पाहता लावण्या स्वतःशीच म्हणते ही दुसरी मिडल क्लास मुलगी आता बहिणीची वाट बघत बसलीये, हिला तर माहीतच नाहीये की ईश्वरी कधीच परत येणार नाही, कारण की गेम is finally over. तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि अर्णव विचारतो काय झालं, सगळे टेन्शनमध्ये का आहात? अंजली सांगते अरे चिंटू, ईश्वरी स्नॅक्स आणायला गेलेली, ती आलीच नाहीये अजून. अर्णवच्या चेहऱ्यावरती तर थोडीही काळजी नसते. अर्णव पूर्ण चिलपणे अंजलीला म्हणतो त्यात नवीन काय ताई, हा तिच्या कामाचा ना एक पॅटर्न आहे, इतक्या दिवसामध्ये कुठलंही काम तिने गोळ न घालता विदाऊट एनी कन्फ्युजन तिने केलंय असं तर मला नाही आठवत आहे, सो प्लीज रिलॅक्स. लावण्यसुद्धा म्हणते एक्झॅक्टली, तिला एखादं काम सांगितलंय आणि त्यांनी तिने ते नीट केलंय असं कधीच झालेलं नाहीये. मग त्याच्यानंतर आता अर्णव म्हणत असतो तिला फोन करा आणि ती गाडी घेऊन गेली ना मग ड्रायव्हरला कॉल करा ना.
मामा आता लगेच ड्रायव्हरला फोन करतात, पण ड्रायव्हरचा तर फोनच लागत नसतो. आकाश सांगतो की डॅड दुसऱ्या ड्रायव्हरला लावा. तर मग मामा आता दुसऱ्या ड्रायव्हरला फोन लावतात. इकडे वल्लरी आणि मामी यांच्या दोघींना तर खूपच आनंद होत असतो, तर इकडे दुसऱ्या ड्रायव्हरचा सुद्धा फोन लागत नसतो. घरातले सगळेच खूप घाबरलेले असतात. तर मग आकाश इकडे अर्णवला म्हणतो, दादा आपल्याला आत्ताच ईश्वरीला शोधायला जावं लागेल, चल तू. पण मात्र अर्णव म्हणतो, आपण कुठे शोधणार आहे पण तिला. आजीसुद्धा खूप पॅनिक झालेली असते आणि ती अर्णवला म्हणत असते की चिंटू प्लीज जाणार आहे. अंजली म्हणत असते, अर्णव खूप उशीर होईल, तुम्ही निघा बरं. आता घरातले सगळे पॅनिक झालेत, त्याच्यामुळे अर्णव म्हणतो की ठीक आहे जातो मी, तुम्ही सगळे फक्त रिलॅक्स व्हा. आकाश आणि अर्णव दोघे आता तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे एका गाडीचा ॲक्सिडेंट झालेला असतो. तिथे पोलीस इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी सुद्धा आलेले असतात आणि एक इन्स्पेक्टर हवालदारला सांगतो, ही गाडी कोणाची आहे हे बघा. ती गाडी तर पूर्ण धडकलेली असते. आता इन्स्पेक्टर गाडीमध्ये चेक करतात तर गाडीमध्ये कोणीही नसतं. त्यानंतर इकडे दुसरीकडे आत्या वाट पाहून पाहून शेवटी कंटाळलेली असते आणि ती डायरेक्ट अर्णवच्या घरी येते. आत्याला असं आलेलं पाहता नम्रता तर खूपच घाबरून जाते. जयू ईश्वरी आणि नम्रता यांच्या दोघींनाही आवाज देत असते. नम्रता विचारते की आत्या तू इथे कशी काय आलीस? आत्या सांगू लागते, कशी काय आली म्हणजे यावं लागलं, तुम्ही दोघी कधीपासनं शेंड्या लावताय मला. तुला मी किती फोन केले, कधीपासनं हेच ऐकतीये की आत्ता निघतोय मग निघतोय, पण तुमच्या दोघींचा तर काहीच पत्ता नाहीये आणि हे सांगून तीन तास झाले. मग मी घरामध्ये काय हातावरती हात ठेवून आरामात बसायला हवं होतं का? आत्या विचारत असते की इशू कुठे आहे? नम्रताला काय सांगावं काहीच समजत नसतं. मग तेवढ्यात आजी बोलते की तुम्ही आतमध्ये या ना, मी अर्णवची आजी आहे. त्याच्यानंतर जयूसुद्धा त्यांना नमस्कार म्हणते आणि त्यांना सांगू लागते, खरं सांगू तर आधीसुद्धा खूप उशीर झालाय, तुम्ही ईश्वरीला पटकन बोलवा, आम्ही लगेच निघतो. आता घरातल्यांना काय सांगावं काहीही समजत नसतं. सगळे शांत असतात आणि खाली मान घालून असतात. जयू आता हे पाहता विचारते की काय झालं, ईश्वरी कुठे आणि तुम्ही कोणी काही बोलत का नाही आहात? आजी सांगते की ईश्वरी नाहीये इथे. अंजली म्हणत असते तुम्ही बसा इथे, मी सांगते व्यवस्थित. पण मात्र आता जयूसुद्धा खूप पॅनिक झालेली असते आणि ती विचारते की काय झालं, तुम्ही सगळे काय लपवताय माझ्यापासनं? अंजली सांगू लागते ती स्नॅक्स आणायला बाहेर गेली होती आणि नंतर ती परत आलीच नाही. जयू आता घाबरते आणि ओरडत इकडे नम्रताला म्हणते की काय गं नमू, तू सुद्धा फोनवरती मला काही बोललीच नाही. आता वल्लरी इकडे बोलू लागते की गायब आहे म्हटल्यानंतर काय सांगणार तुम्हाला. इकडे आता जयू सुद्धा खूप पॅनिक झालेली असते आणि ती सुद्धा खूप घाबरून गेलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर आता ईश्वरी जेव्हा स्नॅक्स आणायला चाललेली असते, ड्रायव्हर आता म्हणतो की अर्णव सरांनी जे काम दिलंय ते काम आता व्यवस्थित झालंय.
आणि तो ड्रायव्हर गाडीमधनं खाली उडी मारतो. हे पाहता ईश्वरी खूप घाबरते. ती गाडी चालवायला कोणी नसतं, त्याच्यामुळे ती गाडी एका झाडाला जाऊन आदळते आणि त्याच्यामुळे ईश्वरीच्या डोक्याला खूप जखम होते. तिला खूप लागतं, रक्त येऊ लागतं. त्याच्यानंतर तेवढ्यात नम्रताला हॉस्पिटलमधनं फोन आलेला असतो. तिला कळतं की आपल्या ईश्वरीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि नम्रता तसं जयूला कळवते की आपल्या ईश्वरीचा ॲक्सिडेंट झाला आहे. हे ऐकल्यानंतर तर जयूसुद्धा खूप घाबरते. अंजली आणि आजी यांच्या दोघींच्यासुद्धा पायाखालची पूर्ण जमीनच सरकते. आता त्याच्यानंतर ते सगळेही हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. पण हे सगळं ऐकल्यानंतर तर लावण्या आणि मामी यांच्या दोघींनाही खूप आनंद होत असतो, कारण आता त्यांचा प्लॅन हा सक्सेसफुल झालेला असतो असं त्यांना वाटत असतं. त्या तर ईश्वरीचा जीव घ्यायचा प्रयत्न करत असतात, पण फक्त ईश्वरीच्या डोक्याला साधी जखम लागलेली असते आणि ती हॉस्पिटलमध्ये असते. अर्णव आणि आकाश हे दोघेही खूप घाबरलेले असतात आणि अर्णवसुद्धा ईश्वरीच्या काळजीमध्ये असतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच.